नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिषेक सुनील खेरडे हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया की काही ठळक मुद्दे आहे ज्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिली जी आपली आहे ती रेमल चक्रीवादळाबद्दल बोलणार आहोत, दुसरं मान्सूनची प्रगती आणि तिसरं मान्सूनपूर्व पाऊस जो येणाऱ्या काळात राज्यामध्ये होणार आहे त्याबद्दल आपण थोडं बोलूया. तर सर्वप्रथम आपण रेमल चक्रीवादळाबद्दल बोलूया. आपण 13 मेला व्हॉट्सअप ग्रुपवर जो अंदाज दिलेला होता की भारतामध्ये सध्या दोन प्रणाली विकसित होत आहे. पहिली जी बंगालच्या उपसागरामध्ये रेमल चक्रीवादळ तयार होणार होतं ती, आणि दुसरी जी प्रणाली आहे ती अरबी समुद्रात. तर अरबी समुद्रातील जी प्रणाली आहे त्या प्रणालीमुळे केरळ, बेंगलोर या भागामध्ये जोरदार पाऊस सध्या बघायला मिळत आहे. तर तसेच अरबी समुद्रावर जवळपास 7.5 किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहताना बघायला सुद्धा मिळत आहे. तर आपण आता बघूया रेमल चक्रीवादळची परिस्थिती. तर रेमल चक्रीवादळ हे सध्या बंगालच्या उपसागरामध्येच बघायला मिळत आहे. तर याचा जो प्रवास आहे, आपण जे दोन अंदाज दोन त्याचे प्रवाह हे दिलेले होते, मार्ग दिलेले होते की एक पहिला मार्ग दिलेला होता की कलकत्ता मार्गे म्यानमारकडे जाईल आणि दुसरा मार्ग जो दिलेला होता तो आपण छत्तीसगड ओडिसा तर च्या साईडला जाताना दाखवलेलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, सध्या हे जे रेमल चक्रीवादळ आहे ते भुवनेश्वरच्या तटीय किनाऱ्याला 26 तारखेला पहाटे धडकण्याची दाट शक्यता दिसत आहे. तर या चक्रीवादळामुळे काय होतं आहे की त्या भुवनेश्वर, ओडिसा तसेच कलकत्ता, बांगलादेश आणि त्रिपुरा, मिझोरम या परिसरामध्ये भयंकर असा वादळी वारा पाऊस हा आपल्याला बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता सध्या मान्सूनची प्रगती बघूया. तर शेतकरी मित्रांनो, जसे की आपण बघत आहे IMDने जाहीर केलेल्या सध्याच्या मान्सूनच्या परिस्थितीबाबत, तर ही जी लाल रेष जी आपण बघताय ही IMDने जाहीर केलेल्या संभावित मान्सूनच्या तारखा आहेत. तर खाली जे आपल्याला दिसत आहे श्रीलंकेदरम्यान जे निळी रेष दिसत आहे तो सध्याचा मान्सूनचा प्रवास दिसतोय. तर आपण बघू शकता 22-23 मे या दोन्ही दिवसाला श्रीलंकेमध्येच मुक्काम ठोकलेला दिसतोय. तर जसे की तुम्ही बघत आहात ग्राफिक्सनुसार, तर रेमल चक्रीवादळ जे आपल्याला समोर दिसतं आहे ते सध्या बंगालच्या उपसागरामध्येच आहे. आपण बघू शकता की याचा मार्ग हा भुवनेश्वरच्या किनारपट्टीला धडकताना दिसतोय. साधारण 26 तारखेला तो पहाटे पहाटे भुवनेश्वरच्या तटीय भागामध्ये धडकताना आपल्याला दिसतोय. आपण बघू शकता ग्राफिक्सद्वारे.
तर या चक्रीवादळाचा आपल्या राज्यामध्ये फारसा काही प्रभाव होणार नाही आहे, परंतु ढगांची गर्दी आपल्याला वाढताना बघायला मिळेल. तर यामुळे काय होतं आहे की साधारण 27-28 तारखेपासनं थोडी तापमानामध्ये घट बघायला मिळेल. तर सध्याचं जे तापमानाचं जे वातावरण आहे ते कंटिन्यू 3 दिवस राहील. या 3 दिवसामध्ये प्रचंड तापमान वाढ बघायला मिळेल. तसेच उत्तरेकडचे जे राज्य आहे त्यांना रेड अलर्ट देण्यात येतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया की जून महिन्यातील वातावरण कसे राहील. तर साधारण 31 तारखेला राज्यामध्ये परत एकदा चांगल्या पूर्वमोसमी पावसाला सुरुवात होताना दिसत आहे. तर 1 तारखेला राज्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये चांगला जोरदार पाऊस दिसतोय. तसेच इकडे नांदेडचा भाग, पुसद, यवतमाळ, अकोला, अमरावती जिल्हा, संभाजीनगर, सोलापूरचा भाग, कोकण किनारपट्टी 2 तारखेला हा भाग वाढताना दिसतोय. मध्य महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी दिसतोय. तर परत एकदा 3 तारखेला पण भाग वाढताना दिसतोय. म्हणजे एकंदरीत आपण असं बघितलं तर 1 तारखेपासून जो पूर्वमोसमी पावसाला सुरुवात होतो आहे तो खानदेश, पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ, मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टी या पाचही विभागामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळतो आहे. पावसाचं प्रमाण हे सर्व दूर एकसारखं नसणार आहे. शेतकरी मित्रांनो, मी एकच सांगू इच्छितो की अजूनही आपण पेरणीची घाई करू नये. जोपर्यंत पाऊस हा केरळमध्ये येत नाही तिथून अंदाजे 10 ते 12 दिवस आपल्या राज्यामध्ये यायला लागेल. तर त्यानुसारच मी पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला पेरणीयोग्य पावसाच्या तारखा जाहीर करणार आहे. त्यामुळे घाई नकोच. धन्यवाद. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर जरूर करा.